नमस्कार सर, माझे नाव अंजली आरे. मी वर्ग सातवीत शिकते. आज आम्ही आमच्या वाचनाच्या आनंद सोहळ्यात अ, अभिजित सोनवाने यांचा अनुभव अनुभव आमच्या माने सरांनी वाचून दाखवला. हा, जेव्हा सर वाचत होते तेव्हा सगळ्यांना सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आले. सगळ्यांना वाईट वाटू लागलं. ज्या मान ज्या माणसाला कोणी जवळ येऊ देत नव्हतं, सगळ्यांना वाटायचं की हे आम्हाला विकतील, हे आमची किडनी काढून विकतील, कारण हे डॉक्टर आहेत. सगळ्या सगळ्यांना डॉक्टरवर विश्वास नसते विश्वास नसते परंतु परंतु त्याच त्याच माणसांनी त्यांना आपला मुलगा मानला मुलगा मानला. असेही काही काही लोक आहेत ज्यांनी अ, सो अभिजित सोनवाने यांनी त्यांची खूप मदत केली. अशा गरिबांची गरिबांची मदत मदत केली मदत केली. आम्हाला आम्हाला हे खूप आवडले. आम्ही सर्व विद्यार्थी आहोत. आमच्या आमच्यासारख्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप मोठी प्रेरणा प्रेरणादायी प्रेरणादायी गोष्ट आहे. सर, मी जर काही करू शकले नाही नाही तरीही मी तुम मी तुमच्यासोबत तुमच्यासारखं काही काम करेन. मोठं झाल्यावर मी जर कोणाची मदत करत असेल तर तुमची आठवण येणारच, कारण की तुमच्याकडून आम्हाला खूप काही प्रेरणा मिळाली प्रेरणा मिळाली.